उद्या सकाळी तुम्हाला धोत्र्याच्या म्हणजेच धतुऱ्याचं फळ घरी घेऊन यायचं आहे. हे फळ घरी आणल्यानंतर ताम्हणामध्ये ठेवा. त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर फळ स्वच्छ धुवून घ्या. एक छोटीशी डिश घ्या, त्या डिशमध्ये हे फळ ठेवा. हळद ओली करून घ्या. चमच्याच्या मदतीने ही हळद आपण धतुऱ्याच्या फळाला लावायची आहे. देठ हे देवाकडे असावं. त्यानंतर येळकोट येळकोट जय मल्हार या मंत्राचा 108 वेळा जप करावा. दिवसभर हे फळ आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं आहे. संध्याकाळी म्हणजे हे फळ उचलून घ्या. त्याच्यासोबत पाण्याने भरलेला कलश पण घ्या. तुमच्या इथल्या मंदिरात शिवपिंड असेल त्या शिवपिंडीवर हे फळ आपल्याला अर्पण करायचं आहे. फळाचं देठ हे आपल्या विरुद्ध दिशेला असावं. फळ शिवपिंडीवर अर्पण केल्यानंतर पाण्याने जो भरलेला कलश आहे त्याने त्यावर अभिषेक करावा. अभिषेक.